बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी मुंब्रा परिसरात झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. अक्षयने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावरती गोळी झाडली होती. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झालाय. या प्रकरणावरून विरोधकांकडून आता पोलिसांच्या भूमिकेवरती संशय व्यक्त केला जातोय. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या ट्विटने या प्रकरणाचा सस्पेन्स वाढवलाय. संजय राऊत यांनी एक्स या समाज माध्यमावरती एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यात दिसून येतंय की अक्षय शिंदेला पोलीस घेऊन जात आहेत. त्याचवेळी त्याचे हात बांधले असून तोंडावरती बुरखा घालण्यात आलाय. यावरून संजय राऊत यांनी सवाल उपस्थित केलाय. संजय राऊत यांनी यात म्हटलंय की याने पोलिसांवरती हल्ला केला. अक्षय शिंदे याला पोलीस घेऊन जात होते तेव्हा त्याचे हात बांधलेले आणि तोंडावरती बुरखा होता. त्यामुळे नक्की काय घडलं? कुणाला वाचवण्यासाठी शिंदे फडणवीस हा बनाव करतायत? महाराष्ट्राला सत्य कळायला हवं असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधलाय.